पाहू शकता मित्रांनो, आज आहे चोवीस नऊ दोन हजार पंचवीस, वार आहे बुधवार. नेमानी दहा बारा किलोमीटर चालायला यायचं, जीवनाचा आनंद घ्यायचा, हॅप्पी राहायचं. आणि मग रोज बरोबर साडेसहा वाजता पाण्यामध्ये पोहायला यायचं आणि भरभरून व्यायाम करायचा, जीवनाचा एक आनंद घ्यायचा, हॅप्पी राहायचं. मित्रांनो, आजच्या काळात गरज आहे व्यायामाची भरभरून, कारण का गोळ्या महाग झाल्यात, डॉक्टर महाग झालेत. हे नॅचरल आहे, पाहू शकता. हेच ते आमचं इंदिरा पाझर तलाव. पहा मित्रांनो, सुंदर असं पाणी. किती पोहा, कुठपर्यंतही पोहा, जिथपर्यंत आपला दम मावत नाही तिथपर्यंत पोहा आणि पोहतच राहा. असं आमचं आमची टीम, आमचे बापूसाहेब सांडवर पाटील असतील, आमचे पाहुणे शिंदे असतील, सर्वजण आम्ही घोळ्यामेळ्यानी नेमानी पाच पंचवीस विद्यार्थी पुढं आहे व्ही व्ही एस मामाचे, पाच पंचवीस मागं असतात. रोज नेमाने येतो, रोज विद्यार्थ्यांना घेऊन येणं व्ही व्ही एस मामाचं कर्तव्य आहे, कारण का व्ही व्ही एस मामा रील स्टार आहे. धन्यवाद. नाद नाही करायचा की पाणी दिवसेंदिवस वाढतच जातं, एक कार्यकर्ता वाढला म्हणजे पाणी वाढतं. असे आमचे तिन्हेवाडीचा तलाव. <clears throat> व्ही व्ही एस मामाचे सगळे विद्यार्थी आहेत. पहा, लहानापासून मोठ्यापर्यंत. वा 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 वा, नाद नाही करायचा. नमस्ते नमस्ते सर्वांना, सुप्रभात. आमचा पहिला दिवस आहे. पाहू शकता व्ही व्ही एस मामाचे विद्यार्थी. नमस्कार भाऊ. पहा मित्रांनो, हा आनंद गगनात पावत नाही, एवढा मोठा आनंद. रोज पोहायला या, आनंद घ्या. व्ही व्ही एस मामाचे सर्व विद्यार्थी आहेत, त्यामुळं व्ही व्ही एस मामा कोच असल्यामुळं सर्वांना नेमाने घेऊन येतात ते. मी पाचला येतो, हे साडेपाचला सहाला येतात, काय हरकत नाही. विद्यार्थी हे विद्यार्थी असतात. सगळे जुने आहेत बघा, पाहू शकता. वाह, नाद नाही करायचा, किती आनंद आहे पहा मित्रांनो. वाह, छान
आनंद गगनात मावेना त्याचा.
आनंद गगनात मावत नाही. आमचे अवधूत शेठ कोकणे पाटील आहेत ते.
सुंदर असा आमचा इंदिरा पाझर तलाव. किती पोहा, कवरही पोहा, किती लांब जा, असा इंदिरा पाझर तलाव आहे. पाणी एक कार्यकर्ता वाढला म्हणजे पाचशे लिटर पाणी वाढतं. वा, अभिनंदन. तिचा कलर निळा आहे, जेंट्सचा बी निळा असू शकतो. पाहू शकता, सगळ्यांनी निळ्या घातलेल्या आहे टी शर्ट बनेल आतमध्ये बाहेर, पाहू शकता. धन्यवाद. पाहू शकता मित्रांनो, असंख्य कार्यकर्ते व्ही व्ही एस मामा घेऊन येतात, न रुपये देतात न काही पैसे घेतात. सर्वांना पोहायला मोफत आहे. सर्वांनी या, मी येत असतो.
मामा
करा हात वर.
व्हीव्हीएस मामा की, व्हीव्हीएस मामा की.
मामा रे म्हणू का? मामाच्या मागे एवढे कार्यकर्ते आहेत.
मामाच्या मागे एवढे कार्यकर्ते, इकडे फिरव.
सुंदर ते ध्यान विठेवर कर. सर्वजण आम्ही वळ्यामेळ्याने पोहायला लहानपणापासून एकत्र असल्यामुळं सगळे पोहायला येत असतो. तुम्ही या मित्रांनो, जीवनाचा एक आनंद घ्या. हा तलाव इंदिरा पाझर तलाव सर्वांसाठीच आहे. आमचे रामभाऊ पाचरणे असेल, आमचा भाऊ असेल, वा सर्वच आमच्या घरातले सर्व मंडळी पाहू शकता. सुंदर असा तलाव आहे. किती पोहा कवर आहे पोहा. एक माणूस वाढला तर पाचशे लिटर पाणी वाढतं, असं व्ही व्ही एस मामाची समज आहे. काय हरकत नाही, तुम्ही येत जा. नाश्त्यासाठी सुंदर अशी हॉटेलं. हो, धन्यवाद. पाहू शकता भरपूर अशी विद्यार्थी आलेले व्ही व्ही एस मामाचे. पहा, नाद नाही करायचा, जीवनाचा एक आनंद आहे. हॅप्पी राहा, हसून खेळू राहा. मामा चारला येतात, विद्यार्थी हळूहळू वाढत जातात. धन्यवाद.